सव्वीस जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या निमित्ताने नेरळ पोलीस ठाणे यांच्या वतीने विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय नेरळ शाळेतील विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढून जनजागृती करण्यात आली. दरवर्षी सव्वीस जून हा दिवस जगभर जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून विविध विधायक उपक्रमांच्या स्वरूपात साजरा केला जातो. रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या आदेशाने व नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली प्रभात फेरी काढण्यात आली होती. यामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांचा चांगला सहभाग होता. अंमली पदार्थांचे सेवन म्हणजे मृत्यूला आमंत्रण, अंमली पदार्थांचे सेवन टाळा, जीवन वाचवा असे अंमली पदार्थ विरोधी पोस्टर तसेच घोषणाबाजी करत विद्यार्थ्यांनी जनजागृती केली. ही प्रभात फेरी नेरळ विद्या मंदिर येथून काढण्यात आली. दिवाळी हॉटेल, नेरळ खांडा, पुढे नेरळ मुख्य बाजारपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक या दिशेने कल्याण कर्जत मार्गावरून विद्या मंदिर येथे येऊन थांबली. यावेळी नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गच्छे, पोलीस निरीक्षक भिंगारे, पोलीस हवालदार मोरे, मेटकरी, महिला पोलीस हवालदार मावळे, बेलोते यांनी चांगली कामगिरी बजावली. त्यासोबतच शाळेतील शिक्षक, कर्मचारी यांचा देखील सहभाग होता. आपल्या घरातील, कुटुंबातील तसेच परिसरातील व्यक्तींनी अंमली पदार्थाचे सेवन करू नये, सर्वांनी व्यसनापासून दूर राहिले पाहिजे अशा प्रकारचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करण्यात आले.
अंमली पदार्थ विरोधी दिवस असल्यामुळे आपण आता प्रभात फेरी केलेली आहे. तर आज तुम्ही सर्व घरी गेल्यानंतर सर्वांना सांगायचं की तुमचे भाऊ असतील, वडील असतील, आई वगैरे असतील, मोठे बंधू असतील, त्यांनी सर्वांना व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. हा तुम्ही आज ठामपणे निश्चय करून सर्व घरच्यांना सांगणार सांगणार का? आणि स्वतः तुमच्यामध्ये सुद्धा तुमचे मित्रमंडळ असेल किंवा कोण भाऊ, मोठे दादा, समाजामध्ये बाकीचे कोण व्यसन करत असतील तर त्यांना व्यसनापासून दूर राहण्यासाठी पूर्ण परिपूर्ण प्रयत्न करणार. तुम्ही करणार का?